एल ई डी लाईट असलेला फोल्डेबल राजवाडा सिंहासन चौरंग. ह्याच्यामध्ये ना दोन व्हेरियंट्स आहेत. आहे मॉस्किटो यू एस बी वरती बॅट आहे माझ्याकडे, एक चार्जेबल फॅन सुद्धा आहे. साईज आहे सोळा बाय बारा, त्याच्यानंतर अठरा बाय चौदा आणि एकवीस बाय अठरा. दीड फूट दोन फुटाच्या मूर्तीसाठी पूर्णपणे हा व्यवस्थितरित्या बसणार, अजिबात असं खाली वगैरे पडणार नाही.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे ठाणे वेस्टला चरई नाक्याजवळ मित्रांनो, ब्रह्मांड कलेक्शन या शॉपला भेट देण्यासाठी. अवघे काही दिवस उरलेले आहेत गणपती बाप्पाच्या आगमनासाठी, तर तुम्हाला त्याच्यासाठी लागणारे डेकोरेशन, बॅकड्रॉप्स, लाईट्स वगैरे जर पाहिजे असतील तर ते तुम्हाला एकाच छताखाली ब्रह्मांड कलेक्शन या शॉपमध्ये बघायला मिळणार आहे. तर आजचा संपूर्ण डिटेल व्हिडिओ होणार आहे. ॲड्रेस वगैरे पूर्ण डिटेल मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे, तर नक्कीच चेकआउट करा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता मी आहे ना ठाणे वेस्टला उभा आहे. जर तुम्ही इथून आलात ना तर चरई नाक्यावरनं, अ, तुम्ही येऊ शकतात आणि स्टेशनवरनं तुम्हाला रिक्षा शेअरिंग पंचवीस रुपये घेते. तर तुम्ही इथून सरळ आला तर समोरच आपल्याला ब्रह्मांड कलेक्शन म्हणून हे शॉप दिसतं आहे, गॅजेट्स गिफ्ट शॉप आणि गणेशोत्सवासाठी युनिक डेकोरेशन प्रोडक्ट्स आणि लाईटिंग उपलब्ध आहेत. सगळे काही आजची डिटेल व्हिडिओ होणार आहेत. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया आपल्याला या शॉपमध्ये काय काय बघायला मिळतं.
गणपती बाप्पा मोरया. नमस्कार, ब्रह्मांड कलेक्शन गणेशोत्सव व्हिडिओ ह्याच्यामध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. लवकरच आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि त्यासाठी आपल्याला विविध प्रकारच्या डेकोरेशनच्या वस्तू लागणार आहे. तर त्या सगळ्या वस्तू माझ्या या शॉपमध्ये उपलब्ध असणार आहे. आणि एक नम्र विनंती आहे की हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास ना हा व्हिडिओ नक्की आपल्या ओळखीमध्ये, मित्रपरिवारामध्ये नक्कीच शेअर करा. आता मी तुम्हाला माझ्या प्रत्येक वस्तूची माहिती देणार आहे. लवकरच आता आपल्या घरी गणरायाचं आगमन होणार आहे, तर त्याच्या अगोदर आपण आपल्या आवडीची गणपतीची मूर्ती पसंत केलीच असणार. पण गणपतीची स्थापना करण्याचं स्थान खूपच आकर्षक दिसायला पाहिजे, याच्यासाठी तुम्हाला काहीतरी चांगला पर्याय शोधत असणार, तर तो पर्याय माझ्याकडे उपलब्ध आहे. तर मी त्याच्यासाठी आणलेला आहे एल ई डी लाईट असलेला फोल्डेबल राजवाडा सिंहासन चौरंग. ह्याच्यामध्ये ना दोन व्हेरियंट्स आहेत, एक राजवाडा सिंह आणि राजवाडा मयूर. तीन साईजमध्ये उपलब्ध असणार आहे, म्हणजे एक फूट, दीड फूट आणि दोन फूट मूर्तीसाठी हा पूर्णपणे बनलेला आहे. ह्याच्यामध्ये लाईट इफेक्ट्सने अजून देखावा खूप चांगला दिसणार आहे. विशेष म्हणजे हा जोडणी आणि डिसमेंटल करायला खूपच इझी आहे. ह्याच्यासाठी तुम्हाला फक्त या बॉक्समध्ये हा पॅक करून ठेवायचा आहे. प्रत्येक पूजा विधी धार्मिक कार्य तुम्ही ह्याच्यावरती करू शकता. आणि ह्याच्यामध्ये तीन साईज असल्यामुळे त्याच्या प्राइजेस आहेत. जी मी ही साईज दाखवलेली आहे अठरा इंच, त्याची प्राइस आहे चार हजार नऊशे. त्याच्यानंतर एकवीस इंच येणार आहे तो पाच हजार आठशे आणि सगळ्यात लास्ट साईज आहे चोवीस इंचाची, ती सहा हजार पाचशे. डिलिव्हरी चार्जेस हा एक्स्ट्रा असेल, पण तुम्ही माझ्या ठाण्याच्या शॉपमध्ये येऊन हा खरेदी करू शकता.
सिंहासन चौरंगा मी तुम्हाला आपल्याला दाखवला, तर अजून एक माझ्याकडे विशेष आकर्षण या वर्षातलं एम डी एफ लाइटिंग असलेला L E D lights, colourful change, mode change वगैरे सगळे होते याच्यामध्ये ऑटोमॅटिकली होणार आहे. तीन साईजमध्ये पण आपण उपलब्ध आहे. ही साईज आहे सोळा बाय बारा, त्याच्यानंतर अठरा बाय चौदा आणि एकवीस बाय अठरा या तीन साईजमध्ये उपलब्ध आहेत. ह्याची प्राइस रेंज स्टार्टिंग होते अडीच हजार ते साडेतीन हजार, तीन साईजमध्ये उपलब्ध या तीन साईज असणार आहेत. आणि ह्या प्रोडक्ट्सला तुम्हाला जर मागणी करायची असेल तर पाच ऑगस्टपर्यंत आम्ही लास्ट बुकिंग घेणार आहे, कारण आम्हाला ही डिलिव्हरी टाईमवरती द्यायची आहे त्या दोन्ही चौरंगाच्या. तर तुम्ही हा नक्कीच चौरंग ऑर्डर करा. ह्याच्यामध्ये दोन कलर्स व्हेरियंट्स आहेत, हा सफेद कलर जो पूर्णपणे तुम्हाला दिसतोय आणि एक चॉकलेटी मरून कलर ह्याच्यामध्ये उपलब्ध असणार आहे. आपल्या गणपतीची मूर्ती खूपच सुबक दिसायला पाहिजे ना, तर त्याच्यासाठी ना आम्ही ॲडजस्टेबल असलेला पैठणीमधला फेटा प्रीमियम रेंजचा दाखवतोय. ह्याच्यामध्ये ना एक विशेष आहे की आम्ही वेलक्रो लावलेला असल्यामुळे म्हणजे एक फूट, दीड फूट, दोन फुटाच्या मूर्तीसाठी पूर्णपणे हा व्यवस्थितरित्या बसणार, अजिबात असं खाली वगैरे पडणार नाही. तर हा मी तुम्हाला एक फेटा दाखवतोय पैठणीमधला. आणि ह्याच्यामध्ये ना अजून एक हा एक व्हाईट सफेदमध्ये दाखवलेला, हा पण एक प्रीमियम रेंजमधला फेटा आहे. आणि विविध प्रकारचे कलरफुल फेटे पण माझ्याकडे उपलब्ध आहेत. हे बघा, तुम्हाला हे कलर्स दाखवतोय. आणि याची प्राइस रेंज आहे ना साडेसातशे रुपये याची पूर्ण ह्यांची. आणि प्रीमियम रेंजची मी तुम्हाला दाखवले त्याची प्राइस रेंज आहे अकराशे आणि बाराशे रुपये आणि डिलिव्हरी चार्जेस एक्स्ट्रा असणार आहे. वेगवेगळ्या प्रकारचे गणपतीसाठी लागणारे आभूषणं पण माझ्या ब्रह्मांड कलेक्शनमध्ये उपलब्ध आहे, ते मी तुम्हाला दाखवतोय. सुरुवात करतो मी कंठीपासून. बघा, खूप चांगल्या युनिक कंठी आहे. गणपतीचं जे रूप या कंठीवरती ना अजून खुलून दिसणार आहे. तर मी प्राइस रेंज सांगतो. ही डायमंडची जी आहे ना, हा कलर जो दाखवला आहे ब्रॉच वगैरे, ही तुम्हाला सहाशे रुपयाला येणार आहे. मोदकार तुम्हाला पाचशे पन्नास रुपयाला येणार आहे. पूर्णपणे भरीव आहे आणि मोठी साईज आहे. ही जास्वंद कंठी ही बघा तुम्हाला यामध्ये दिसेल, ही साडेपाचशे रुपयाला तुम्हाला ही कंठी मिळणार आहे. अजून एक खास आकर्षण तुम्हाला दाखवतो. गणेश पूजन आपण करतो, गणेश पूजनसाठी वापरतात सुपारी. तर माझ्याकडे ना सुपारीवरती गणपती आहे. बघा तुम्ही या साईडने पाहू शकता, ही सुपारी आहे आणि ह्याच्यावरती आम्ही गणपती बाप्पाचं तुम्हाला एक चित्र दाखवलेलं आहे, जे पूर्णपणे कोरीव काम केलेलं आहे. ही ना गणपती बाप्पा तुम्ही म्हणजे गणेश पूजनला देऊ शकता, वाण म्हणून पण देऊ शकता, रिटर्न गिफ्ट पण पण देऊ शकता. शंभर रुपयाची पूर्णपणे किंमत आहे, डिलिव्हरी चार्जेस एक्स्ट्रा राहणार आहे. ह्याच्या बाजूला बघा, गणपती बाप्पाच्या बाजूला मी गोल्डन आणि ड्युअल टोनमध्ये तुम्हाला मूषक दाखवलेले आहेत. हे तुम्हाला ना थ्री फिफ्टी आणि थ्री हंड्रेडच्या रेंजमध्ये माझ्याकडे उपलब्ध आहेत. त्याच्यानंतर हे विडा आणि सुपारी पान गोल्डनमध्ये दाखवले, ही मोठी साईज आहे आणि ही छोटी साईज आहे. ही थ्री फिफ्टी रुपीजला तुम्हाला येणार आहे आणि ही थ्री हंड्रेड रुपीजला येणार आहे. याच्यामध्ये जास्वंद पण एक छोटं मोठा साईज आणि हे छोटा साईज दाखवलेलं आहे. हे थ्री फिफ्टी आहे आणि हे टू फिफ्टी रुपीजला आहे. मध्ये सोनेरी मोदक दाखवला आहे तुम्हाला, हा वन फिफ्टी रुपीजच्या रेंजला येणार तुम्हाला.
हा सोनचाफा दाखवलाय, हा वन एटी रुपीजला तुम्हाला मिळणार आहे. हा ही मोठी साईज आहे. हे गोल्डनमध्ये जास्वंद दाखवलंय, हे वन एटी रुपीजला तुम्हाला येणार आहे. तर या विविध प्रकारची आभूषणं तुम्ही स्क्रीनशॉट काढा आणि मला लगेच तुम्ही ऑर्डर करायचं असेल तर मला लगेच ऑर्डर तुम्हाला पाठवता येतील. तर तुम्हाला मी किमती सांगितल्यात, ह्यूज क्वांटिटी असेल तर तुम्हाला डिस्काउंटसुद्धा जाईल, डिलिव्हरी चार्जेस एक्स्ट्रा असेल पण त्यासोबत तुम्ही बऱ्याच खरेदी करा, म्हणजे तो डिलिव्हरी चार्जेस तुम्हाला सगळ्या प्रोडक्ट मिळून एकच लागणार आहे. गणपती बाप्पाच्या मखर म्हणजे आरासाच्या सजावटीसाठी एक भाग असतो ना तो लाइटिंगचा, आणि विशेष लाईट्स जर तुम्हाला हवे असतील ना तर माझ्याकडे यावर्षी आहे ना एक खास आकर्षण तुम्हाला दाखवतोय. हा प्रोडक्ट मी तुम्हाला दाखवतोय, हा automatic dancing L E D lights आहे. ह्या लेफ्ट आणि राईट साईडला तुम्हाला ठेवायचे आहेत. याच्यामध्ये मल्टिपल मोड्स आहेत, त्याच्यामध्ये ना खूपच छान चांग तुम्हाला एकदम दिसणार आहे हे एल ई डी लाईटचा देखावा तुमच्या गणपती बाप्पाच्या बाजूला ठेवल्यानंतर. त्याच्यानंतर बॅकग्राऊंडला गणपती बाप्पाच्या मागे तुम्हाला हे round disco eighty plus mode designs याच्यामध्ये ऑटोमॅटिक चालणार आहे. आणि याची प्राइस रेंज आहे ना ह्याची तीन हजार पासून सुरुवात आहे आणि डान्सिंग लाईटची जोडी तुम्हाला येणार आहे सतराशे पन्नास आणि डिलिव्हरी चार्जेस एक्स्ट्रा. हा मध्ये मी एक प्रोडक्ट दाखवतो तुम्हाला, हा एल ई डी लाईट फाउंटन्स आहे, याच्यामध्ये इनबिल्ट वॉटर आहे आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये ब्लूटूथ स्पीकर आहे, म्हणजे तुम्ही गाणं सुद्धा मोबाईलच्या द्वारे प्ले करू शकता. ॲपलचा मी लेझर दाखवतोय तुम्हाला. हा लेझर लाईटमध्ये ना मल्टिपल डिझाईन्स आहेत, वाईड रेंज आहे आणि पिक्सेल खूप चांगले आहेत. या प्रकारे तुम्हाला वरती दाखवण्यात हा असा दिसणार आहे. त्याच्यानंतर इमर्जन्सी लाईट पण दाखवतो मी तुम्हाला. याच्यामध्ये इमर्जन्सी लाईट आहे, चार्जिंग करू शकता. याच्यामध्ये लिथियम सेल्स आहेत, पे-, तीन पेन्सिल सेल पण वापरू शकता आणि तुम्ही डायरेक्टली युएसबी वरती वापर करू शकता. ह्याच्यामध्ये पण डिस्को लाईट सुद्धा आहे. हा बघा फिरता डिस्को लाईट्स आहे, वरती तुम्हाला सिलिंगला या प्रकारे देखावा दिसू शकणार आहे. इफेक्ट तुम्ही चांगला पाहू शकता. हा एक नवीन एक प्रोडक्ट आलेला आहे, मुव्हेबल डिस्को बॉल्स लाईट्स आहे. हा पण ह्याचा पण वरती रिफ्लेक्शन खूप चांगले येणार आहे. तीन ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स उपलब्ध मिळणार आहे. बर्थडे डेकोरेशन, गणपती उत्सव, प्रत्येक उत्सवाच्या समारंभामध्ये आणि, अ, रुखवतीमध्ये पण तुम्ही हे ठेवू शकता. ह्याची प्राइस रेंज आहे सहाशे रुपये सिंगल पीस. ह्याच्यानंतर तुम्हाला इथे फिरता, अ, एक समई दाखवतोय, ही पिसारा समई. हा एक कलर्स तुम्हाला फिरता दाखवतोय आणि ही फा-, फोर स्टेपची रिव्हॉल्विंग एक समई तुम्हाला दाखवतोय. पूर्णपणे मेक इन इंडिया प्रोडक्ट आहे त्याची आणि याची प्राइस रेंज आहे, अ, फोर्टीन फिफ्टी, थर्टीन फिफ्टी आणि ही अकराशे रुपये सिंगल पीस. काही रिपेअर वगैरे काय करायचं लागलं तर तुम्ही माझ्याकडे हे आणू शकता. जो काही नॉमिनल चार्जेस असेल तो फॅक्टरीमध्ये आम्ही तुम्हाला याचा रिपेअर करू देऊ शकतो. गेल्या वेळेला मी एक सोलार निरंजन प्रोडक्ट दाखवला होता. प्रचंड लोकांनी मला त्याच्याबद्दल खूप माहिती विचारली, किंमत सुद्धा विचारली. तर आज सगळी रेंज तुम्हाला माझ्याकडे इथे पाहायला मिळणार आहे. तर हा एक सोलार निरंजन स्टील मॉडेलमध्ये मी तुम्हाला दाखवतोय. हा सोलार पॅनल आहे, हा सोलारवरती चार्ज करू शकता. तसेच या साईडला यू एस बी वरती पण चार्जिंगचा ऑप्शन दिलेला आहे. एक वर्ष वॉरंटी आहे, मेक इन महाराष्ट्र आहे, तीन वर्ष लाईफ आहे.
त्याच्या बाजूला सिल्वर कोटेड हा निरंजन आहे, ह्याला पण प्रचंड मागणी आहे. आता तुम्हाला उत्सवामध्ये समई लागणार असेल तर सिल्वर कोटेड समई पण आहे. ही अँटी रस्टेड आहे समई. ह्याच्यामध्ये ही जी साईज दिलेली आहे बारा इंच. त्याच्यानंतर यावर्षी आम्ही नवीन लॉन्च केली आहे प्रीमियम क्लासमध्ये वीस इंच हाईट असली ब्रासमध्ये समई. याचाही बॅकअप खूप चांगला आहे, पंधरा तासापर्यंत बॅकअप आहे. त्याच्यानंतर इथे प्रीमियम क्लासची पाच पाकळी समई दाखवलेली आहे. ही देवदास सिंगल जो समई आहे, देवदास निरंजन सुद्धा आहे. आता यावर्षी आत्ताच नुकता आम्ही लॉन्च केलंय की कारमध्ये तुम्हाला दिवा लावायचा असेल, रिक्षामध्ये लावायचा असेल, बसमध्ये लावायचा असेल, टेम्पोमध्ये लावायचा असेल, हा बघा हा सोलर पॅनल इथे आहे, या प्रकारे इन्स्टॉल होणार आहे. हा दिवा आहे, इथे बटन दिलेलं आहे, हे तुम्हाला बटन ऑनच ठेवायचं आहे. सकाळी ऑटोमॅटिकली चार्ज असणार, पण दिवा पेटला जसं अंधार होणार तसं ऑटोमॅटिकली हा दिवा चालू होणार आहे. ह्याचा बॅकअप टाइम ना फुल नाईटभर चालू असणार आहे. तुम्ही बंद करण्यासाठी हे बटन ऑफ करू शकता. ह्याच्याबरोबर आहे ना स्वामींची मूर्ती येणार, गणपती बाप्पाची मूर्ती येणार, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती येणार आणि तसेच प्रीमियम क्वालिटीच्या पण माझ्याकडे मूर्ती आहेत, त्याचा एक्स्ट्रा चार्ज तुम्हाला पे करणार. मी तुम्हाला ह्याच्या सगळ्यांच्या किमती पण सांगणार आहे. ह्याच्यानंतर यावर्षी स्वामी प्रकट दिन आणि गुढीपाडव्याच्या दिवशी आम्ही हा शुभंकरोती दिवा लॉन्च केला होता. याला प्रचंड मागणी आलेली होती. मार्च पासून आतापर्यंत लोकांच्या घरात बाहेरगावी पण हा दिवा पोहोचलेला आहे. ज्या लोकांनी हा दिवा परचेस केला, हा दिवा परचेस केला ना, त्याच्यानंतर शुभंकरोती परचेस केला झाल्यानंतर लोकांनी परत हा परचेस केला, कारण ह्याच्यामध्ये ना आम्ही नऊ पार्ट इन्स्टॉल केलेले आहेत. शुभंकरोती कल्याणम, मनाचे श्लोक, गायत्री मंत्र, ओमचा जप, तारक मंत्र, परत तुम्हाला सरस्वती मंत्र पण दिले आणि विश्व प्रार्थना सुद्धा दिलेली आहे. शुभंकरोती निरंजनच्या प्रचंड यशानंतर यावर्षी गणपती बाप्पासाठी खास आम्ही गणपती बाप्पा निरंजन आणलेला आहे आणि ह्याच्यामध्ये सुद्धा बारा मंत्र आहेत, ते गणपतीसाठी आम्ही ह्याच्यामध्ये समाविष्ट केलेले आहेत. या प्रकारे गणपती बाप्पा इथे सिल्वर कोटेड आहे आणि दोन ज्योतीचं निरंजन आहे. हे पण सोलारवरती चार्जिंग होणार आहे आणि ह्याच्यामध्ये गणपती बाप्पाचे सर्व मंत्र आहेत, ते तुम्हाला मी आता प्ले करून दाखवतो. या प्रकारे बघा गणपतीची बाप्पाची सुरुवात आम्ही केली. हे साष्टांग नमन वाचतंय तुमच्यासाठी. याच्यानंतर वक्रतुंड महाकाय, अथर्वशीर्ष, मंत्रपुष्पांजली, गणपती गायत्री पण आहे, गणपतीची आरती आहे, घालीन लोटांगण सुद्धा आहे, प्रारंभी विनंती करू गणपती, मोर्या मोर्या मी बालकाने आणि झाले भजन, अशा प्रकारचे सर्व पाठ मंत्र गणपतीचे आम्ही याच्यामध्ये इन्स्टॉल केलेले आहेत. तर हे सगळे मंत्र आणि हे दिवे तुम्हाला ब्रह्मांड कलेक्शन्समध्ये तुम्हाला मी प्राइस रेंज सांगतोय. ही पहिला जो मी रेंज सांगितला होता हा एक हजार रुपये, एक वर्ष वॉरंटी पण आहे. हा अकराशे रुपये, ही पंधराशे रुपये, ही सत्तावीसशे पन्नास रुपये, बाराशे पन्नास, बाराशे पन्नास, हे देवदास निरंजन एक हजार रुपये, शुभंकरोती निरंजन तेराशे रुपये. कारचा दिवा जर ह्या मूर्तीसोबत तुम्ही घेतला तर बाराशे पन्नास आहे आणि हा दिवा जर घेतला तुम्हाला तर चौदाशे पन्नास रुपये ह्याची किंमत आहे आणि घरपोच डिलिव्हरी मिळणार आहे तुम्हाला माझ्याकडून. आणि जर तुम्ही कॉम्बो ऑफर जर घेतलं शुभंकरोती आणि गणपती बाप्पा, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला चांगला डिस्काउंट सुद्धा आमच्याकडून तुम्हाला मिळणार आहे.
देखावा अजून चांगला करण्यासाठी ना या मल्टिपल्स तुम्हाला माझ्याकडे माळा आहेत, एकदम अँटिक युनिक आहे. दरवाजावरती लावण्यासाठी तुम्हाला बघा शुभ लाभचं एक लटकन आहे, पूर्णपणे लॉंग पीस आहे पूर्णपणे हा. याच्यामध्ये मधोमध्ये बघा मल्टी कलर्समध्ये एक वॉल पीस पण आहे, हे तुम्ही देखावासाठी लक्ष द्या. फेटे मगाशी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे अजून एक टाईप्सचा हा फेटा मी तुम्हाला दाखवतोय. हा पण मल्टी कलर्स व्हाईट आणि मध्ये त्याच्यामध्ये मल्टी कलर्स वापरलेले आहेत. या साईडला पण बघा तुम्हाला लॉंग रेंजमध्ये फुलांच्या माळा आहेत. ही यावर्षीचा नवीन अट्रॅक्शन्स आहे, ही मोठी जाडी माळ आहे पूर्णपणे. याच्यामध्ये ही मल्टी कलर्स गुलाबाची एक माळ आहे, ही पण एक गुलाबाची वॉलपीस आणि माळ बनवलेली आहे एकत्र. ही त्याच्यामध्ये मगाशी दाखवली, हा कलर व्हॅरियंट वेगवेगळा दाखवलेला आहे. याच्या प्राइस रेंज जे स्टार्ट होतात आहेत ना, आता हे शुभलाभ लटकन आहे ना, हे तुम्हाला पाचशे रुपये जोडी मिळणार आहे. हे तुम्हाला एकशे नव्वद रुपयाला मिळणार आहे. ही जी मा माळ मी दाखवलेली होती ही तुम्हाला ना सहाशे रुपयाला सिंगल पीस आहे. त्याच्यामध्ये ही लॉंग रेंज आहे ना, ही पाचशे रुपयाला जोडी मिळणार तुम्हाला ही. आणि त्याच्यामध्ये छोटीशी साईज घेतली तर तुम्हाला ही साडेतीनशे रुपयाला ही आम्ही देणार आहोत. ह्या वेगवेगळ्या टाईपच्या तुम्ही स्क्रीनशॉट काढा आणि मला पुन्हा प्राईस विचारू शकता आणि ऑर्डर करण्यासाठी आपल्याला खूप सुलभ जाणार डिस्पॅच प्रोसेस करण्याकरिता. तर नक्कीच तुम्ही या माळांचा सुद्धा आपण गणपती आरासमध्ये वापर करू शकता. वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला या माळा वापरणं खूप चांगलं, म्हणजे देखावा करण्यासाठी तुम्हाला हे खूप चांगला पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे. डेकोरेशनसाठी अजून माझ्याकडे एक लाईट उपलब्ध आहे, त्याचं नाव आहे सूर्यकिरण इंद्रधनुष्य. ब्लूटूथवरती चालणारी लाईट्स आहे. इझी इन्स्टॉलेशन आणि मल्टीपर्पज डेकोरेशनसाठी याचा तुम्हाला वापर करता येतो आणि खूप चांगला इफेक्ट येणार आहे. याची किंमत आहे ना साडेआठशे रुपये तुम्हाला घरपोच मिळणार आहे. ही लाईट इन्स्टॉल करण्याकरिता तुम्हाला पाच बाय चार फुटाचा एरिया लागणार आहे. आणि आता तुम्ही इफेक्ट पण पहा की खूप चांगला दिसतोय. म्युझिक्सवरती पण ही लाईट ऑपरेट होते. बॅकग्राऊंड डेकोरेशनसाठी माझ्याकडे आहे ना केळींच्या पानांचे आणि फुलांच्या डेकोरेशन, सीनरी असे बॅकड्रॉप पडदे उपलब्ध आहेत. साईज याची असणार आहे आठ बाय पाच आणि पाच बाय आठ. इझी इन्स्टॉलेशन आहे कारण आम्ही त्याला होल्स पॅच मारलेले आहेत आणि त्याची किंमत असणार आहे सहाशे रुपये. आणि या प्रकारचे माझ्याकडे पडदे हे उपलब्ध आहेत. विशेष म्हणजे ह्याची जी क्वालिटी आहे ना, तो एक बंडल जो असतो ना तो सोळा के जी तैवान क्लोथ वापरलेला आहे. म्हणजे तुम्ही नंतर हे नेक्स्ट इयर पण वापरू शकता. वॉशेबल आहे पूर्णपणे पडदा आणि उत्तम क्वालिटीचा पडदा मी तुम्हाला देत आहे. माझ्याकडे ना इथे विविध प्रकारचे गॅजेट्स पण उपलब्ध आहेत. ही एक टॉर्च आहे ब्रँडेड कंपनीची, हेवी रेंजचा ब्लोअर आहे, मॉस्किटो यू एस बीवरती बॅट आहे माझ्याकडे, एक चार्जेबल फॅनसुद्धा आहे, लॉंग रेंज टॉर्च आहे. इथे तुम्हाला विविध प्रकारच्या मूर्ती, गजलक्ष्मी, कामधेनू, हा एक अँटिक पीस आहे बासुरी, त्याच्यामध्ये महालक्ष्मी पण मूर्ती आहे. हे सगळी मूर्ती तुम्हाला वास्तूमध्ये तुम्ही देऊ शकता. आणि खास करून गजलक्ष्मी वास्तूची आहे, याच्यामध्ये गायमुख आहे, शंख आहे, कासव आहे, नरनारी, फिश, हरिण, कुबेर देवता अशी पूर्णपणे वास्तूची शुभचिन्ह असलेली गजलक्ष्मी तुम्ही गिफ्टिंगसाठी माझ्याकडे उपलब्ध आहेत. हा त्याच्यासोबत एक कलश पण तुम्ही खरेदी करू शकता. कारमध्ये तुम्हाला समजा छत्री आणि मूर्ती ठेवायची असेल तरी माझ्याकडे ही उपलब्ध आहे. हा प्रीमियम क्लासमध्ये एक कलशसुद्धा उपलब्ध आहे, ह्याच्यावरती पण शुभचिन्ह कोरलेली आहेत.
त्याचप्रमाणे माझ्याकडे इलेक्ट्रॉनिक गॅजेट्समध्ये यू एस बी मल्टीपर्पज लायटरसुद्धा आहे. कारमध्ये, हॉलमध्ये, बेडरूममध्ये मॉन्क्स हे सोलारवरती चालणारे आहेत. विविध प्रकारची पेटी फ्रेम्स आहेत देवतांचे, जे तुम्ही वास्तूमध्ये आणि कॉर्पोरेट गिफ्टिंग पण करू शकता. हा सोलारवरती चालणारा क्रिस्टल लोटस आहे आणि सेम इथे पिकॉक आहे. याच्यामध्ये राजहंस पण एक माझ्याकडे व्हरायटीज आहे. त्याचप्रमाणे माझ्याकडे स्वामी समर्थ यांचं वटवृक्ष आणि त्याच्यासोबत मूर्त्यासुद्धा येणार आहे. सहा इंचापासून ते अठरा इंचापर्यंत माझ्याकडे व्हरायटीज आहे. तसंच खाली तुम्ही पाहू शकता इथे वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या, देवतांच्या मूर्त्या, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती, गौतम बुद्ध यांची मूर्ती पण ठेवलेली आहे. इथे नऊ इंच, सात इंच या मूर्त्या आहेत. आशीर्वाद देणारी पण स्वामींची मूर्ती आहे. आता गणपती उत्सव आपला चालू आहे, तसंच उद्या दसरा दिवाळी येणार आहे, कॉर्पोरेट गिफ्टिंग लागणार, परत आपल्या घरामध्ये बर्थडे होतो, डोहाळे जेवण होतं, परत लग्न समारंभ असतात, विविध प्रकारचे आपण सगळे सण समारंभ साजरे करतो, तेव्हा आपल्याला काही ना काहीतरी युनिक गिफ्ट लागतंच लागतं. तर त्याच्यासाठी ना तुम्हाला ब्रह्मांड कलेक्शन हा एक उत्तम पर्याय की सगळ्या प्रकारचे युनिक गिफ्ट तुम्हाला इथे उपलब्ध आहेत. माझं शॉप पण ठाण्याला आहे. तुम्हाला शॉपचा पत्ता हवा असेल तर या नंबरला तुम्हाला फक्त हायटेक्स करायचा आहे आणि तुम्हाला ताबडतोब सगळ्या प्रोडक्टची माहिती, कॅटलॉग, लिंक्स मिळणार आहे आणि माझा शॉपचा पत्ता पण देणार आहे. माझं शॉप हे मंगळवार ते रविवारी चालू असतं, सकाळी साडे अकरा ते रात्री साडेआठपर्यंत. सोमवारी माझं दुकान हे बंद असतं, पण ऑनलाईन ऑर्डर्स तुम्हाला लगेच वेळेतच मिळणार आहे माझ्याकडून. तर नक्कीच तुम्ही हे जे माझे प्रोडक्ट पाहिले गणपती स्पेशल आणि इतर कॉर्पोरेट गिफ्ट, तर याच्यासाठी नक्की मला या नंबरला कॉन्टॅक्ट करून तुम्ही ऑर्डर करू शकता. धन्यवाद.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.